Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शिपाई M T S data entry पदाची भरती निघालेली आहे. पात्रता दहावी पास व पदवी असणार आहे. वेतन श्रेणी बघा, अठरा हजार सहासष्ट ते तेवीस हजार आठशे छत्तीस असणार आहे. वयाची मर्यादा अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Intelligent Communication System India Limited. बघा, इथनं नोटिफिकेशन आली आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे तुम्हाला डाटा एंट्री ऑपरेटर आणि मल्टी मल्टीटास्किंग स्टाफसाठी. ठीक आहे. Contractual outsource outsourced basis deployed in Department of Directorate of Higher Education, Government of N C T of Delhi. Schedule for walk in interview in given below. तर बघा, applicants O T R fee before walk in interview म्हणजे तीन मार्च दोन हजार पंचवीस दहा वाजता. ठीक आहे, तुम्हाला पैसे भरायचे आहे. जर तुम्ही पैसे नाही भरले तर तुम्हाला वॉक इन इंटरव्ह्यूसाठी येऊ देण्यात येणार नाही. पाचशे नव्वद रुपये भरायचे आहे फी. ठीक आहे. वेबसाईटवर I C S I L official वेबसाईटवर तुम्हाला ही फी पेमेंटचं गेटवे मिळून जाईल. मी ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करून देईल. ठीक आहे. पाचशे नव्वद रुपये मॅन्डेटरी आहे तुम्हाला भरणं इथे. बघा, डाटा एंट्री एंट्री ऑपरेटरच्या दोन पोस्ट वेकंट आहे आणि एसेन्शियल क्वालिफिकेशन त्याच्यासाठी ग्रॅज्युएट असणार आहे. कोणत्याही डिसिप्लिनमध्ये कम्प्युटरचं नॉलेज हवं आणि टायपिंग स्पीड एट हजार डिप्रेशन की पर आवर असायला हवी. डिझायरेबल बघा, एक वर्षाचा diploma computer application, M S C I T, Excel etcetera आणि वर्क एक्सपिरियन्स गव्हर्नमेंट डिपार्टमेंटचा वर्क एक्सपिरियन्स डिझायरेबल असणार आहे. एज लिमिट अठरा ते पस्तीस वर्षापर्यंत असणार आहे. तेवीस हजार आठशे छत्तीस रुपये रेन्युमरेशन असणार आहे पर मंथ. ठीक आहे. त्यानंतर मल्टीटास्किंग स्टाफ म्हणजे एम टी एस एक वेकन्सी आहे. मॅट्रिक्युलेशन म्हणजे मॅट्रिक पास असलं पाहिजे. वर्क एक्सपिरियन्स गव्हर्नमेंट डिपार्टमेंटचा डिझायरेबल आहे. अठरा ते तीस वर्षे वयोमर्यादा असणार आहे. अठरा हजार सहासष्ट सहासष्टपर्यंत सॅलरी असणार आहे. बघा, टर्म्स अँड कंडिशन्स इथे दिलेली आहे, तुम्हाला ती व्यवस्थित वाचायची आहे. त्यानंतर तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे तुम्हाला सर्व व्य-, व्यवस्थित ॲडव्हर्टिजमेंट वाचायला मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर, अ, तुम्ही बघू शकता इथे, अ, जे बोल्डमध्ये लिहिलेलं आहे, no due certificate is received from the client department after completing contractual liabilities I C S I L as per appointment letter. म्हणजे तुमचं पहिल्या, पहिली जी सॅलरी असणार आहे ती डिडक्ट केली जाणार आहे सिक्युरिटी डिपॉझिटमधनं. तर एक सॅलरी त्यांच्याकडे असणार आहे स्टार्टिंगची पन्नास पर्सेंट आणि, अ, पन्नास पर्सेंट दुसऱ्या मंथची. म्हणजे तुम्हाला एकदमच सॅलरी नाही घेणार, पहिल्या महिन्यात आणि दुसऱ्या महिन्यात तुम्हाला अर्धी अर्धी सॅलरी देणार आहे. एक सॅलरी ते त्यांच्याकडे सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून ठेवणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ही सगळी इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन तुम्ही व्यवस्थित वाचूनच ही ॲडव्हर्टिजमेंट फिल करा. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.